तू पांढऱ्या पायाची आहे, तू आमच्या घरी पाऊल ठेवल्यापासून आम्हाला दवाखाना लागलाय, असा टोमणे देण्यापासून मारहाण करून एका विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात सासरच्या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही छळ मालिका फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ते सप्टेंबर दोन हजार एकवीस दरम्यान बसवंत तालुक्यातील मसबी नाळ येथे घडलाय. सौ धनश्री अविनाश हिरेमठ, वय सत्तावीस वर्षे, हिच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की विजापूर जिल्ह्यातील मसबी नाळ येथे सासरी नांदत असताना पती अविनाश, सासू सौ सुवर्णा, सासरे शिवयोगी हिरेमठ आणि नणंद लक्ष्मी उर्फ अरुण हिरेमठ, सर्व राहणार मुक्काम पोस्ट मसबी नाळ यांनी संगनमताने सौ धनश्री इस किरकोळ कारणं शोधत तिच्या छळास प्रारंभ केला. त्यातच दारूच्या आहारी गेलेला व्यसनी पती अविनाश हिरेमठ याला खोटे नाटे सांगून वेळोवेळी शिवीगाळी मारहाण करून शारीरिक व मानसिक छळ सुरू केला. त्यातच त्या घरात सासरे शिवयोगी हिरेमठ यांचा अपघात झाल्यावर तू पांढऱ्या पायाची असल्यामुळे आमच्या मागे दवाखाना लागलाय असा आरोप करून शारीरिक व मानसिक छळ सुरूच ठेवला. तुझा बाप अपघातात जखमी झाल्यावर जशी सेवा करशील तशी सेवा सासऱ्याची केली पाहिजे म्हणून वर करणी म्हटले जात असलं तरी नणंद लक्ष्मी उर्फ अरुण हिरेमठ हिला युकेला जाण्यासाठी माहेरून पैसे आण असा तगादा लावूनही ते सर्वजण त्रास देत होते. त्यातूनच जेवणाचे ताट फेकून देणे असेही प्रकार करीत होते. सासरी छळ असह्य झाल्यावर सौ धनश्रीने माहेर जवळ केले. या प्रकरणी सौ धनश्री राहणार सध्या तीनशे अठ्ठेचाळीस स्वामी विवेकानंद नगर, हत्तुरी वस्ती, सोलापूर दाखल केलेल्या फिर्यादीनुसार विजापूर नाका पोलिसांनी चौघांविरुद्ध भादवी चारशे अठ्ठ्याण्णव अ तीनशे तेवीस पाचशे चार चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पोलीस हवालदार बहिर्जे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.